शेठ नमस्कार.
नमस्कार.
पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा एक इतिहास तुमच्या नावावर रचलेला आहे. सलग 2 वर्ष पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा गुलाल तुम्हाला मिळेल, त्याबद्दल सांगा ना.
नक्कीच खूप सांगायला आनंद वाटतो, कारण का पुसेगाव हा मैदान माझ्यासाठी जवळजवळ लकीच आहे, माझे रायफलसाठी लकी आहे. कारण मागील वर्षी आम्ही पहिल्यांदाच त्या मैदानाला गेलो होतो रायफलला घेऊन आणि सेवागिरी महाराजांच्या मंदिरात जाऊन आम्ही आशीर्वाद घेऊन आम्हाला सेवागिरी महाराजांनी जो आशीर्वाद दिला, जो आशीर्वाद आम्हाला देऊन आम्ही गुलालात राहिलो, म्हणजे त्या पुसेगाव मैदानाचा मानकरी झालो, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला. आणि याही वर्षी आम्ही आमच्या रायफलचा खास म्हणजे नियोजनच नव्हता, म्हणजे पैऱ्याचा नियोजन नव्हतं बरोबर, पण आम्ही एका एकदम गरीब माणसाला म्हणजे गरीब बैलाला आम्ही पैरा केला. आम्ही त्यांचा मागे आम्ही एक मैदानाला पैरा केला होता आणि त्याला आम्ही एक नंबर केला होता. आणि याही मैदानाला पुसेगाव मैदानाला आम्ही विचार केला की याच मैदानाला आपण तोच बैल आपण आणू आणि त्या बैलामध्ये आम्हाला आज पण तिथे आम्ही गुलालात राहिलो.
म्हणजे मागील वर्षी जो पायरा होता तोच पायरा का?
नाही, आता मागील मैदानाला आम्ही जो पैरा दिला होता, एक गरिबाचा बैल आहे, त्याला पैरा होत नव्हता. त्यांनी आम्हाला सांगितलं, दादा आम्हाला पैरा होत नाही, त्याचा कारण का वैदी येतो, वैदी आम्हाला देण्याची आमची ताकद नाही. आणि त्यावेळेला तो आम्हाला वैदी मला देत होता, पण मी त्यांना सांगितलं, माझ्या सोहेलला सांगितलं का त्यांच्याकडनं वैदी घेऊ नका आणि त्यांना पैरा द्या. आणि पहिलेच पैऱ्याला आम्ही तो एक नंबर केला मागील एक 15 दिवस पूर्वी. आणि नंतर आम्हाला पैरा इथं पुसेगावला आम्हाला वेगळा करायचा होता, परंतु आम्ही काही कारणास्तव आम्ही तो पैरा कॅन्सल केला. आम्ही जी गुलालात गाडी होती मागील 15 दिवसापूर्वी तीच हाकलण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आम्हाला त्याच्याबरोबर भुयाल म्हणून होता, त्या भुयालच्या बरोबर आणि आमचा आज गुलालात आम्ही पुसेगावला राहिलो.
आज कुठेतरी बोलू शकतो का पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एका गरिबाचा बैल गुलालात राहिला?
नक्कीच खूप आनंद वाटला त्यालाही खूप, म्हणजे त्यांनी जल्लोष केला की आज आपल्याला कोण पैरा देत नव्हता आणि त्यांनी माझं कौतुकसुद्धा केलं की ND शेठ सारख्या माणसाने आपल्याला एक चांगला हिंदकेसरी बैल आपल्याला दिला आणि आपल्यालाही हिंदकेसरी केला, त्याचा त्याला खूप आनंद वाटला.
गाडीवरती जॅकी कोण, सुट्टी मेकर कोण होते वरती काय?
आपले कोण जातो तो स्वतः मालकच होता तो. हां, दादा ड्रायव्हर, दादा ड्रायव्हर.
आणि सुट्टी मेकरवरचे कसं काय नियोजन?
सुट्टी मेकर आमचा रफिक असतो, पण यावेळेला वेगळा दुसरा कोण होता मला पण मी गेलो, माझे काही कारणास्तव मी पुसेगावला पोहोचलो नव्हतो.
पुसेगावची महिमा बोलली तर सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला देखील हाही गुलाल भेटलेला आहे, काय सांगाल?
नक्कीच पुसेगाव मैदान म्हणजे एक 77 वर्षाची परंपरा आहे. म्हणजे मागील 77 वर्षे बघायला गेले तर आपले वयाचे पण कितीतरी अगोदरची ही परंपरा आहे आणि त्या लोकांनी आजपर्यंत ती पुसेगाववाले आज ती जपत ठेवलेली आहे आणि त्याची परंपरा प्रत्येक बैलगाडा चालवत बैलगाडा जाऊन जोमाने आपला बैलगाडा महाराष्ट्रातील प्रत्येक नंदी तिथे येऊन त्या पुसेगावचा मानकरी होण्याचा स्वप्न बघत असतो. आणि सेवागिरी महाराज ज्या ज्या 77 त्या वर्षापासून ते तिथे सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने तिथं जे मैदानाची सुरुवात होतो, याही वर्षी महाराज तिथे जाऊन तेही आशीर्वाद देऊन तिथे तेव्हा आपली गाडी तेही हाकलली, सुरुवात केली. पहिला गट तेही पास केला. म्हणजे प्रत्येक वर्षी ते महाराजांचा आशीर्वाद घेऊनच ते सर्व काही पुसेगावकर करतात आणि खूप मोठा असा ऐतिहासिक मैदान आहे तो.
मित्रांनो, पुसेगाव मैदानाची ख्याती पाहू शकता. मागील वर्षी दादांचा नंदी त्या मैदानातून जेव्हा मुंबईला आला तेव्हा खूप मोठा सत्कार झालेला होता उसाटणे मैदानाचा, त्याविषयी काय सांगाल?
नक्कीच, कारण गेल्या वर्षी आमचा एक द्वारलीचा Harnya यांनी प्रथम क्रमांक केला होता आणि माझ्या रायफलने 9वा क्रमांक आला होता. आणि या आनंद खूप म्हणजे एक आपल्या मुंबईमधील किंवा माझ्या कल्याण पूर्वेमध्ये एक 2 बैल पुसेगाव मैदानात गुलालात राहिली होती, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. जसा आपला बबलू दादा यांनी खूप जल्लोषमध्ये मिरवणूक काढली होती, त्याचप्रमाणे मीही खूप मोठ्या जल्लोषमध्ये आपली मिरवणूक काढली होती आणि खूप आनंद घेतला. त्या आपले सर्व दादा ग्रुप, वजीर दादा ग्रुप आणि सर्व माझं मित्रमंडळ येऊन इथं खूप मोठा असा जल्लोष केला होता.
याही वर्षी आपल्या मुंबईमध्ये गुलाल आलाय, काय सांगाल?
नक्कीच आता 31 तारखेला बैल आपला रायफल येणार होता आणि त्याची मोठी जल्लोष अशी मिरवणूक होती, परंतु काही कारणास्तव आम्ही ती मिरवणूक थोडी पुढे ढकललेली आहे. आमच्या गावातील रोकी बैलाची मालकीन हिचं निधन झालं, त्याच्यामुळं आम्हाला त्याचं दुःख झालं, त्याच्यामुळं आम्ही ही मिरवणूक कुठेतरी पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं रायफल आता गेल्या 8 दिवसानंतरच इकडे येणार आहे, म्हणजे त्यांचा धावा झाल्यानंतरच आमची मिरवणुकीचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही करणार आहे आणि त्याच्यासोबत भुयारसुद्धा इकडे मुंबईला येणार आहे.
मित्रांनो, यावर्षी ना पुसेगाव मैदानामध्ये ना आपल्या मुंबईचे आपले 4-5 बैल राहिलेले आहेत. आपला प्रथमतः घोटकरांचा सर्जा राहिलेला आहे व समीर शेठ मोठागाव यांचा भोला राहिलेला आहे आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील राहिलेला आहे. अजून एखाद नंदी आहे. एवढे नंदी आपल्या प्रत्येक नंदीबद्दल काय सांगाल सर्व आपल्या इथले?
तर नामांकित नंदी आहेत सर्व, मुंबईतले नामांकित नंदी असून त्यांचे मालकसुद्धा मोठ्या प्रमाणात खूप मोठे आहेत. आपण त्यांच्यासमोर काही ना असं म्हटलं तरी चालेल, पण विषय असा आहे का ते नंदी आज पण आज महाराष्ट्रामध्ये गाजवतात ते नंदी आणि त्यांनी पण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक जे असं पटकावलं. आज घोटचा सर्जा सुद्धा त्यांनी प्रथम क्रमांक काही कारणास्तव त्याच्या लोबी टच झाल्यामुळे त्यांना 10वा क्रमांक भेटला, परंतु त्यांनी जो पळून पहिला क्रमांक केला होता, तसाच आपला मथुर यांनी सुद्धा दुसरा क्रमांक केला, खूप आनंद वाटला. आणि माझी गाडी लोबी झाली त्याच्यामुळे मला 12वा क्रमांक दिला, तरी मी खूप आनंदी आहे आणि मी सर्व कमिटीचा आभार आहे. तुम्ही ज्या दिलेल्या कमिटीने नियमांना मी उल्लंघन न करता मी स्वीकार करतो.
मित्रांनो, ज्याप्रमाणे ना का गुलाल महत्त्वाचा असतो सेवागिरी महाराजांचा, फक्त गुलाला दादा सहमत आहेत का बोला?
नक्कीच, कारण मी मागील वर्षी मी पुसेगावला गेलो होतो, तिथे एक बैलगाडा मालक होते, म्हणजे खूप वयस्कर होते आणि आमचा संवाद चालू असताना त्यांनी मला सांगितले की बाला मी गेल्या 35 वर्षे या गुलालाची वाट बघतोय. 35 वर्षे या मैदानाला माझा बैल हाकलतोय, पण आजपर्यंत मला गुलाल झाला नाही. पण तू या पहिल्यांदाच वर्ष आला ना, तुला गुलाल झाला, तू खूप मोठा लकी आहेस, अशा शब्दांनी माझा त्यांनी उल्लेख केला. खूप आनंद वाटला आणि मलाही वाटत होता की त्याचाही कधी पुढच्या वर्षी गुलाल व्हावं असं मला वाटत होतं. कारण का 35 वर्ष म्हणजे खाऊ नाही, कारण प्रत्येकजण त्या गुलालाची वाट बघत आहे आणि तो सेवागिरी महाराजांचा महाप्रसादच आहे आणि तो महाप्रसाद मला दरवर्षी मिळतो. सलग 2 वर्षे माझा रायफल गुलालात आहे, महाप्रसाद भेटतो, आनंद वाटतो.
मित्रांनो, एक सर्वात मोठी गोष्ट ना मैदानाची, त्या मैदानामध्ये ना जो काही रोख रक्कम बक्षीस होता तो दादांनी सेवागिरी महाराजांना दान केलेला आहे तिथेच.
नक्कीच मी जरी मैदानाला गेलो नव्हतो तरी मी सोहेलला आणि माझे सर मित्रपरिवार तिथे गेले होते. 2-4 गाड्या मुंबईवरून पण गेल्या होत्या. त्यांना मी सांगितलं होतं, जर समजा आपण ज्या गुलालात जर राहिलो तर कुठल्या क्रमांकाचा का ना बक्षीस हो, आपल्याला आता 12वा क्रमांकाचा आले म्हणून बोलतो असं नाही, कुठल्याही क्रमांकाचा बक्षीस आला तो सेवागिरी महाराजांच्या मठाला तो दान करा, ती पावती फारा, आपल्या आयशा एन डी शेठ पाटील या नावाने पावती फारा. आणि आम्हाला 10वा क्रमांक 12वा क्रमांक झाला आणि आम्हाला 10,000ची रक्कम जी मिळाली ते सोहेलनी तिथेच आपल्या नावाने पावती फारली.
रक्कम एक ठीक आहे, पण एक ढाल, मानाची ढाल ही तुमच्या घरी आली, काय सांगाल?
नक्कीच आनंद वाटला. ढाल एक ती मोठी बक्षीस आहे. ढाल किती किमतीची हे महत्त्वाचं नाही, ढाल ही बक्षीस आहे. ही बक्षीस आम्हाला जी आली, पुसेगावची जी बक्षीस आली, त्यानं खूप आनंद वाटला. आज माझे सर्व ग्रामस्थ मंडळ बुरदुल तसेच मित्रमंडळ तसेच माझे घरची मंडळीसुद्धा खूप खुश झाली की आज रायफल आपला कुठेतरी गुलालात ठेवतो. कारण का मला जसा आपले 81 81 रायफलला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, तसा माझे रायफलला बोललं तरी हरकत नाही, कारण प्रत्येक मोठ्या मैदानात तो गुलालात राहतो. कारण आता बघितलं ना तर 15 दिवसानंतर 3 मैदान लगातार मी गटाला पडलो, पण त्यांनी कमबॅक लगेच मोठ्या मैदानाला लगेच त्यांनी कमबॅक केला आणि गुलालात ठेवला, म्हणून त्याला पण मोठ्या वस्ताद बोलला तरी काही हरकत नाही असं मला वाटतं.
नक्कीच ना मित्रांनो, एक 1000-1200 गाड्यांमधनं आपला नंबर येणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट मानली जाते. काय बोलाल शेठ?
नक्कीच, कारण का आज 1000 1200 गाडी होती, 1200 म्हणजे 2400 बैल होतं आणि 2400 बैलामधून आपल्या बैलाचा 12वा नंबर लागतो, याच्यापेक्षा मोठेपणा कुठला आहे. मला आनंद वाटतोय की माझा 12वा का नाही येईना, पण त्या मैदानात मी गुलालात राहिलो हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
नक्कीच मित्रांनो, आणखी ना त्यांची खूप मोठी धावण मुंबईमध्ये देखील आहे. दादा, तुमच्या धावणीत किती बैल आहेत, काय सांगाल?
माझ्या दावणीत 3 बैल आहेत. पहिली गोष्ट म्हणजे माझा पहिला मोठा वजीर आहे, नंतर माझा रायफल आहे आणि आता नवीन खरेदी म्हणून माझा टायगर आहे. लगातार आम्ही यावर्षीसुद्धा टायगरला उतरल्यापासून जवळजवळ 7 ते 8 आम्ही लगातार शर्ती आमच्या झाल्या, म्हणजे इथं गुलालात राहिलो. आजपैकी तो पण चांगल्यापैकी बऱ्यापैकी पळतो आणि त्यालाही प्रत्येकजण हल्ली म्हणजे खूप उत्साहित आहेत, म्हणजे प्रत्येकजण पैऱ्याचा नियोजन करण्याचा आनंद लुटत आहे की दादाचा बैल आमच्या पैऱ्यात पळावा ही अपेक्षा करतात. आणि मलाही वाटतं सगळ्यांचे बैल माझ्या पैऱ्यात पळावा आणि जास्तीत जास्त करून गरिबाचा बैल पळाला तर मला खूप आनंद वाटतो.
नक्कीच ना, पुसेगाव मैदानामध्ये देखील तेच बघायला भेटलं. बऱ्यापैकी खूप गरिबांचे बैल 3 नंबर देखील, 1 नंबर देखील, सर्व म्हणजे गरिबांचं बैल फायनलमध्ये राहिले ना, गुलालात राहिले काय?
नक्कीच आज त्यांचा आनंद पण गगनात मावेना असं त्यांना झालं. कारण एखादा गरीब ज्यावेळेला खुश असतो ना त्यावेळेला त्याचा आशीर्वादच आपल्यासाठी बस असतात. जसं माझा आज मी सांगतोय की माझे बैला ते माझा बैल पळाला म्हणून त्याचा नाही, त्याचाही खूप बैल पळाला, भुयालसुद्धा खूप पळाला. आणि भुयालचे मुलं एक बैल पळून पण चालत नाही, भुयालही खांद्याला खांदा देऊन पळाला आणि आम्ही गुलालात राहिलो. त्या मालकाला इतका आनंद झाला. मला सोहेल सांगत होता की इतका तो त्याच्या डोळ्यातून अश्रू आले का आज ND शेटनी जर बैल दिला नसता तर आज आपण हिंदकेसरी झालो नसतो. म्हणजे कुठेतरी आपण जो पडद्याआड आहो तो निव्वळ वायदीसाठी. म्हणून वायदी द्यायसाठी माणसाला प्रत्येकाच्या पैसा असता असं नाही, पण पैसा नसल्यामुळं त्यांचा बैल कुठेतरी अंधारात राहतो. आणि मला तरी वाटतं मीच नव्हे तर सर्व मोठे गाडा मालकांनी ज्याचा बैल पळतो ना त्याला 100% द्या आणि त्याचा बैल समोर आणा.
नक्कीच. आता ना पुढच्या मैदानाची कोणती तयारी असेल तुमची, काय नियोजन असणार?
नक्कीच आता जो पुण्यामध्ये जो आता मैदान येणार आहे ना 1 तारखेला, त्या मैदानाचे आमचं नियोजन चालू आहे आणि आम्ही जवळजवळ तो मैदान झाल्यानंतरच रायफलला इकडे आणू आणि इकडे आल्यानंतर मुंबईमध्ये आम्ही आणल्यानंतर 100% आम्ही चांगल्यात चांगले मैदान गाजवण्याचा प्रयत्न करू, कारण रायफलकडून मला खूप अपेक्षा आहे.
नक्कीच. आज आपल्यासोबत ना आपले अजय भाऊजी देखील, त्यांच्याबद्दल तुमचे शब्द सांगा का थोडंफार.
अजय भाऊजी म्हणजे माझे जावई आहेत, मोठे जावई आहेत. आणि या बैल क्षेत्रामध्ये ज्यावेळेला उतरलो त्यावेळेला ते त्यांच्यामुळेच उतरलो. कारण का आज कुठलीही गोष्ट नुसता मालक असंच चालत नाही, त्याच्यामध्ये नियोजन करणं हे महत्त्वाचं असतं. आणि नियोजनाचं त्यांना नियोजनाचा बादशाह म्हटलं तरी चालेल, कारण आता नियोजनाचा परफेक्ट नियोजन असतो आणि नियोजन आहे म्हणूनच मी बैल घेण्याचा प्रयत्न केला. कारण प्रत्येक जण प्रत्येकाच्या मागे फिरेल असा नसतो, पण माझं स्वतःचं जावई असल्यामुळे मला खात्री होती की ते माझं बैल स्वतःचं समजून आणि ते त्यांचंच बैल आहेत, स्वतः समजून त्यांचंच बैल आहे आणि त्यांचं बैल घेऊन ते कुठेही जातात, स्वतःचे कामधंद्याला आहेत, सर्व्हिसला असल्यामुळं काही प्रॉब्लेम होतात त्यांना येण्या जाण्याचा, कारण सगळ्याच दांड्यावरून आपल्याला कामावरून काढतील या हिशोबाने, पण तरी ॲडजस्ट करून ते प्रत्येक अड्ड्याला पोहोचण्याचा प्रयत्न करतात. नियोजन खूप चांगलं करतात ते आणि नेहमी माझ्याबरोबरच असतात.
आणि तसेच ना आपले मोठे बंधू देखील मैदानात असतात कायम तुमच्या खांद्याला खांदा देऊन.
नक्कीच मोठे दादांचं जेवढं सांगा तेवढं कमी आहे, कारण जे पण घरात जे जो बैलाचा जो खाना पिना जो पण असेल ते दादाच बघतात. म्हणजे टेम्पोहून येईपर्यंत त्यांची त्यांना आम्हाला साथ असतो. प्रत्येक वेळेस बैलाच्या सोबत आमचा मोठा दादाच असतो. जरी आमचे इतर पोरा नसतील तरी दादा पहिले आमचा असतो. आणि दादा असल्यामुळे आम्हाला थोडासा बरा वाटतं की चला मोठा माणूस आमच्या पुढं आहे, म्हणजे आम्हाला कुठेतरी त्याचा धाक आहे किंवा त्या धाकानं आम्ही कुठेतरी मागे पुढे होऊ नये या हिशोबाने आम्हाला तो आमचा एक आधारस्तंभ म्हणून आम्ही त्यांना आमच्या बरोबर असतात.
आणि तसेच ना ग्रामस्थ मंडळ बुरदुल यांचं देखील तुम्हाला खूप सहकार्य आहे. आता पण तुमच्यासोबत भरपूर ग्रामस्थ आहेत, सांगा ना काय.
नक्कीच ग्रामस्थांबद्दल सुद्धा सांगायला खूप आनंद होतो की ज्यावेळेस आपली गाडी कुठे कुठल्याही मैदानामध्ये जर पळत असेल ना, तर आमच्या ग्रुपवर चर्चा असतो, एक शिव ग्रुप म्हणून आहे, त्याच्यावर चर्चा असतो किंवा मला पर्सनली फोनसुद्धा करतात की दादा, नाना, आपली गाडी कधी गटाला आहे, कोणत्या सेमीला आहे, म्हणजे प्रत्येक वेळी अपडेट घेत असतात. म्हणजे त्या रायफलची आता त्यांना निव्वळ आवड निर्माण झाली आहे. म्हणून आज मी जसा घोटचा सर्जा अशा नावाने बोलतो, तसा आज मी या घाटावली मैदानाला मी सोयीला सांगून दिले की घोटचा सर्जा जसा नाव देता आणि तसा बुरदुलचा रायफल, बुरदुलची रायफल असं नाव द्या.
चालेल चालेल, तुम्हाला शुभेच्छा असतील मला.
धन्यवाद.